आता पडता पडता वाचला हा तू. Hello guys, welcome to my channel and my first vlog. आज सोमवारचा दिवस आहे आणि म्हणून मी विचार केला की आपला पहिला व्लॉग जो आहे तो सोमवारच्या दिवशीच चालू करूयात आणि सोमवारचा दिवस चांगला पण असतो, त्याच्यामुळं सपोर्ट करा. काय चुका झाल्या असेल तर आम्हाला समजून घ्या.
मजा आ रहा है ना पापा?
क्यों, ये बहुत शानदार जगह है ना?
हाँ,
ऐसी जगह तो हर किसी को आना चाहिए.
सही कहा पापा, लेकिन हमारी वजह से हथौड़ी और उसके साथियों को खाना बनाना पड़ रहा है.
आमच्या आरवचं औषध पाजलंय त्याला आता.
वाह, ठंडे ठंडे पानी का मजा ही कुछ और है नहाने का.
मम्मी जेवण करते. कार्टून बघणं चालू आहे आरव. निंजा हातोडी.
चावल से तो बहुत जबरदस्त खुशबू आ रही है. ये रोस्ट करते लो. यहाँ लाने के लिए आपको thanks बोलना चाहती हूँ.
अरे <laughs> यह इसलिए हमने जगह देखी, पसंद आई, मेरे लिए इतना ही काफी है.
काय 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 हा काय काय
पापा कैसे बच्चों की तरह कर रहे हैं.
मुझे माफ करना भाई साहब.
काय?
क्या हुआ पापा?
बाल बाल बच गया. जल्दी भागो, इसे भालू है.
मुझे तो कोई भालू नहीं दिख रहा है. मुझे भी नहीं.
तर लय मस्तीखोर आहे तो, दिसतो तसा नाही आहे, लय मस्तीखोर आहे. आवाज कमी कर ना टीव्हीचा.
ये भी खेलना नहीं आता तुम्हें.
शहाडले उतरून जासाल ना तिथं खडक पाडायला गेल्याच्या नंतर त्याला फोन करा, विचारा की नेमकं कुठे यायचं आहे.
इसे उठाने में मेरी मदद करो.
वसंतवेली मला वाटतं डिमांड एकच आहे ना खडक पाडायला. गल्ल्यात तसेच पैसे टाकत राहा म्हणजे लयच असतील.
ऑरेंज जूस लेकर आई.
बूंद बूंद से सागर बनता है असं आहे. घरात नाही,
बाबू पप्पा चालला.
मी कुठे नाही चाललो, जाय तू घरात जाय. अरे जाय ज्योती, याला घरात घे. अरे कुठं जायचंय? अरे ऊन किती आहे. अरे तू नको येऊ, जाय तू घरात जाय. बघा कसा घेऊन चालला खेचतोय.
जा मग तू एकटाच जा, मी नाही जात. चल जा तू घरी जा, बघ मम्मा आली जा. बघा घरी जायचं नाव काढलं की नाही बोलतो, रडतो. बोल आम्ही दुकानात चाललोय. दीदीला बोलतो येते. <laughs> अरे तुला तुझ्या पावलांनी आपण कधी पोचायचं रे? कधी पोचायचं काय हो? बघा आता बोलतोय मला उचलून घ्या. चल ना आता चालत चल. अरू चल चालत चल, चल चल चालत चल. काय बघा बोलतोय उचलून घ्या बोलतोय. बघा पक्का आगाव झालाय हा. घरी राहायचा तर घरी राहत नाहीये. आपण कुठं चाललो की मागं मागच येतो लगेच. आता चाललोय आम्ही दुकानामध्ये, कारण की मम्मी कल्याणला जाणार आहे तर तिच्या मागे लागेल हा. त्याच्यामुळं थोडंसं आता याला घुमवतो, म्हणजे ती निघून जाईल आणि हा रडणार नाही. अरे आपण कुठे चाललो सांग सगळ्यांना सांग. डंपर गेला ना आरू? हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर.
इथं ठेव, इथं. हा बघ, असं असं इथं ठेव, म्हणजे तुला खायला होईल. मी हातात नाही धरणार. बघा कसं हातात देतोय. खालती पाडला बघ तू. जर इथं ठेव असं. हा बघ तू कसं बसलाय बघ. तो नाही ठेवा त्याजवळ. हा गाव भरपूर ऊन लागतंय. आता काय करणार, मम्मीला जायचं आहे, त्याला घेऊन फिरायला लागतोय ना. अरू बघ बघ कशा गाड्या जातात बघ ना. कांडुली काय बोलतो बोल. हो काय तू दिसतो? नाही नाही, मोबाईल नाही घ्यायचा, मोबाईल नाही घ्यायचा. दूध पिशवी दे ना एक. अरू काय घ्यायचंय? बडी है की छोटी? अच्छा, बडी कैसी है? दे दे. इथं बसा.
और क्या?
और एक 20-20 बिस्किट पूड़ा दे दे.
एक गुड्डे.
दे दे, दो दे दे.
और क्या?
और कुछ नहीं. कितना हुआ?
40.
चल.
तू गेली नाही का? काय मग आता मागं लागल हो.
झालं घरी
आता तो मागं लागते.
ये.
चल आरू इकडे, चला चला इकडे या. घे दरवाजा लावून घे.
तिकडे नाही जात.
अहो ॲड्रेस चालवला का? ॲड्रेस थांब थांब थांब, हे ज्योत लिहला का? धर.
ते कागद होता ते चिपकायला बघ.
जाय. तर हॅलो फ्रेंड्स, आता झालेले आहेत 6:30 आणि भरपूर वेळचा आरव खेळतोय बाहेर. अजून काही मम्मी तर आली नाही, तो वाट बघतोय की त्या कधी मम्मी येईल आणि कधी त्याला दुकानात घेऊन जाईल म्हणून. तेव्हा कसा ओरडतोय म्हणून. बाकी काय? अरे का मारतो? चल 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 चला आता आम्ही चाललोय बाहेर आटा आणायला, स्टेशनला जावं लागेल. आणि आता आरव तर लय खुश होईल का की त्याला लय आवडतं बाहेर वगैरे जायला. तर बघा आता मम्मी पण कल्याणवरनं आली आहे.
एल्विश, तुम्हें मेरे साथ काम करके कैसा लगा?
तू कपडे काढ बरं तुला
सच्ची बताइए।
थोडं भात.
आला का? तुला यायचं नाहीये? आता पडता पडता वाचला तू.
हे नको, हे हे पाय, हे पाय का.
आता किती तोंडावर तोंड फुटत होत होता पप्पांना पकडलं तर. हा.
आता पडता पडता वाचला आरव, नाही तर आता आटाच्या बदली दवाखान्यात जायचं काम पडलं असतं आम्हाला. कधी येईल आपल्याला रिक्षा भेटेल? रिक्षा कधी भेटेल आपल्याला? हा होय. कशा कशा आरव? <laughs> इथं रिक्षाचाच लय प्रॉब्लेम आहे मित्रांनो, इथं रिक्षाच नाही लवकर भेटत. तर आरव लय खुश आहे, आता त्याला बाहेर फिरायला नेतोय ना. आता बघा सकाळपासून घरीच होता, असं कुठं बाहेर जायला की तो लय खुश होतो ना आरव? आरव काय <laughs> कायच हसते.
मला झाला लेट.
हा का
कस्टमर येऊन बसले ते.
मंदिरापासून कोणाच्या इथनं दूध घेता?
नाही, मग दुधाला येतो ना, तो म्हणतो आताच गाडी आली, आताच लोड केलाय म्हणतो.
हा हा,
मला तिकडे यायला टाइम लागेल.
अच्छा अच्छा
तो मार्केट करून करून लास्टला आपल्याकडे येतो ना, तो टाइम लागेल.
अच्छा.
तोपर्यंत मग कस्टमर दूध दूध करतोय. त्याला आता आणून नाही दिला तर मग नंतर घेऊन काय करायचं? मग रात्री दूध घेऊन नुसता
हम्म हम्म हम्म
रात्री लेट आला 9-10 वाजता आणि दूध घेऊन ठेवायचा, करायचा काय त्याला?
हम्म.
त्याला बोललो मंदिरातलं भेट मला काय. अण्णा अरे का
येत आहेत का
भेटू भेटू भेटू.
स्टेशनला आटा वगैरे घ्यायला? चक्की.
जो टॉर्चर स्टार सन। मैंने कहा मुझे बुला लेता, मैं तो खैर था दबंग ही था, तो मुझे मैं तो 2-4 को 2-4।
हे बघा, मम्मी सगळं सामान काढते. आरव. आम्ही सगळं सामान वगैरे घेऊन आलेलो आहे आणि आता इथं आपला ब्लॉग एंड करतो. मला वाटतं 10 10:30 होत आलेत आणि जे पण नवीन आहेत त्यांनी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. पहिला ब्लॉग आहे, तर जर काही चुका झाल्या असतील तर समजून घ्या आणि thank you.